नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही जीवनातील अशी सत्य आहे जे तुम्हाला स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. तर चला व्हिडिओमधील कोणती सत्य ती आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आज जरी तुम्हाला त्या गोष्टीला घेऊन वाईट वाटत असले तरी पुढे जाऊन उद्या तुम्हाला वाटेल ती गोष्ट तेव्हा योग्यच झाली. नंबर दोन, जर आपल्यामुळे दुसऱ्याला आनंद होत असेल तर त्यामध्ये आपणही आनंद मानायला शिका, उदास होऊ नका. नंबर तीन, जर आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टीची कमी असेल किंवा कोणतेही टेन्शन असेल तर ते कसं दूर करता येईल याचा विचार करा, त्याचे टेन्शन घेऊन नाराज होऊन बसू नका. नंबर चार, आयुष्यातील सत्य लवकरात लवकर स्वीकारायला शिका. खोटे बोलून जास्त समस्यांना तोंड द्यावे लागते आणि गोष्टी जास्तच वाढत जातात. नंबर पाच, जर आयुष्यामध्ये काहीच परफेक्ट नसेल तर धाडस करून ते कसं परफेक्ट होईल यावरती जास्तीत जास्त फोकस करा. नंबर सहा, जेव्हा मनापासून तुम्ही स्वतःवर प्रेम कराल तेव्हा सगळे तुमच्यावरती प्रेम करतील, पण जेव्हा स्वतःवर तुम्ही प्रेम करत नसाल तर तुम्हाला नेहमी असं वाटत राहील की तुमच्यावर कोणीही प्रेम करत नाही. नंबर सात, नजर ही गोष्ट अशी छोटी आहे परंतु जीवन पारखण्यासाठी ती खोलपर्यंत न्यावी लागते. नंबर आठ, आयुष्यात तुम्हाला ते कधीच भेटणार नाही जे तुम्हाला पाहिजे, पण ते नक्की भेटेल जे तुमच्या आयुष्यासाठी चांगलं आहे. नंबर नऊ, समाजातील लोक जर तुम्हाला खाली ओढण्याचा प्रयत्न करत असतील तर समजून जा की तुम्ही खूप पुढे चालले आहात, आपण त्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे. नंबर दहा, योग्य वेळेमध्ये योग्य पाऊल उचलल्यानंतर भविष्यामध्ये कोणत्याही समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. नंबर अकरा, जर तुम्ही वेळेला महत्त्व देत नसाल आणि वेळेची किंमत करत नसाल तर आयुष्यामध्ये तुम्ही कधीही मोठे होऊ शकत नाही आणि कधीही पुढे जाऊन काहीच कमवू शकत नाही. नंबर बारा, आयुष्यात वाईट गोष्टी ह्या खूप लवकर होतात, परंतु यांचा कारागीर तुम्ही स्वतः असता हे तुम्ही कधीही विसरू नका. नंबर तेरा, विचार न करता घेतलेला निर्णय तुमचे आयुष्य बदलू शकते, परंतु विचार करून घेतलेला निर्णय हा तुमचं भविष्य बदलू शकतो. नंबर चौदा, एखाद्या गोष्टीसाठी संयम ठेवणे म्हणजेच योग्य भविष्याची तयारी करणे. नंबर पंधरा, जो व्यक्ती आपल्या वेदना, आपल्या मनातील गोष्टी स्पष्टपणे सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, जो मनामध्ये साठवून ठेवतो तो व्यक्ती सर्वात जास्त रागिष्ट असतो आणि त्याचा स्वभाव देखील खूप चिडचिडा असतो. नंबर सोळा, जेव्हा डोक्यामध्ये राग जातो तेव्हा बुद्धी बाहेर पडलेली असते, त्यामुळे बुद्धी डोक्यात ठेवून नेहमी राग बाहेर काढा. राग हा संपूर्ण शरीरावरती ताबा.
नंबर सतरा, जर आयुष्यामध्ये पुढं जायचं असेल, काहीतरी करून दाखवायचं असेल तर तुम्हाला राग हा सोडून द्यावे लागेल. नेहमी रागाला एक दुसरी साईड द्यावी लागेल. नंबर अठरा, घमंड ही गोष्ट अशी आहे की जी स्वतःला आपली चूक कधीही दाखवून देत नाही आणि नेहमी कधीही सांगत नाही की आपण चुकीचे आहोत. ते नेहमी स्वतःच बरोबर आहे हे सिद्ध करत असते. नंबर एकोणीस, कुणासाठी एवढंही वाईट होऊ नका की तुमच्याकडे कोणी पाहणार देखील नाही, बोलणार नाही आणि कुणासाठी एवढंही गोड होऊ नका की ते फक्त तुमचा वापर करतील आणि तुम्हाला ते समजणार देखील नाही. नंबर वीस, चांगले विचार फक्त मोबाईलमध्ये नसून ते स्वतःच्या मनामध्ये असतील तर स्वतःच्या आयुष्यात सुखशांतीने जगता येते. नंबर एकवीस, जर आयुष्यामध्ये खुश राहायचं असेल तर जो व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागलेला आहे आणि तुम्ही त्या व्यक्तीसोबत चांगलेले आहात ह्या दोन गोष्टी तुम्ही विसरून जा. नंबर बावीस, अपमान, अपयश, धोका अशा कडू गोष्टी गिळून टाकायला शिका. जर या गोष्टी नेहमी चावतच राहिला तर तुमचे आयुष्य कडू होऊन जाईल. नंबर तेवीस, प्रवासाची मजा घ्यायची असेल तर कमीत कमी सामान घ्या आणि आयुष्याची मजा घ्यायची असेल तर लोकांकडून कमीत कमी अपेक्षा ठेवायला शिका. नंबर चोवीस, इतरांबरोबर आपली तुलना करून आपण त्याच्या आपण त्याच्यासारखे वागू, त्याच्यासारखे करू हे स्वतः तुम्ही स्वतःच्या कष्टातून सिद्ध करून दाखवा. अपेक्षा स्वतःच्या पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. नंबर पंचवीस, कोणतीही गोष्ट जेव्हा आपल्याकडे असते तेव्हा ती सगळ्यांकडे असते, परंतु तीच गोष्ट जेव्हा आपल्याकडे नसते तेव्हा ती इतरांकडे देखील नसते. नंबर सव्वीस, समाज उपकार लवकर विसरतो, परंतु अपमान, अपशब्द हे आयुष्यभर लक्ष. आजचा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती पडतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत.